नमस्कार मंडळी, सध्या सिनेसृष्टीत सगळीकडेच लग्नाचे वारे वाहताना दिसत आहेत. एकीकडे दगडू म्हणजेच प्रथमेश परबच्या घरी देखील लग्नाचा सोहळा जोरात सुरू आहे. तर मराठी कलाविश्वातील दगडी चाळ या चित्रपटातून लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे पूजा सावंत. हिचा नुकताच साखरपुडा पार पडला आहे. पूजाने सिद्धेश चव्हाण यांच्यासोबत साखरपुडा करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. सध्या सोशल मीडियावर पूजाच्या साखरपुड्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. साखरपुडा झाल्यानंतर पूजा आणि सिद्धेशने केक देखील कट केला आहे. पूजाने साखरपुड्यासाठी हिरव्या रंगाची साडी नेसली होती, तर सिद्धेशने तिला मॅच होणारा कुर्ता पायजामा परिधान केला होता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला पूजा सावंत आणि सिद्धेश चव्हाण यांची जोडी? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.